उत्तर महाराष्ट्रातील नंबर 1 TV channel Awaaz TV, आवाज आपल्या सर्वांचा.
धुळे शहरातून एक धक्कादायक प्रकार समोर आलाय, जिथे तब्बल 40 वर्षापूर्वी नकाशावर रस्ता मंजूर झाला, तिथे आज एक मोठा नाला तयार झालाय आणि याचं नाल्याचं पाणी आता लोकांच्या घरात शिरत असल्याने नागरिक अक्षरशः त्रस्त झाले आहेत. धुळे शहरातील प्रभाग क्रमांक 12 मधील बडगुजर प्लॉट परिसरात 1983 सालाच्या मंजूर लेआउटनुसार फायनल प्लॉट नंबर 36 ते 38 मध्ये नकाशावर दाखवण्यात आलेला रस्ता प्रत्यक्षात अस्तित्वातच नसून त्याच्या जागी मोठा नाला तयार झाल्याची धक्कादायक बाब उघडकीस आली आहे. या नाल्यामुळे दरवर्षी पावसाळ्यातच नव्हे तर सध्याही नागरिकांच्या घरात आणि दुकानांमध्ये 2-2 फूट पाणी साचत आहे, ज्यामुळे स्थानिक रहिवासी पूर्णपणे हवालदिल झाले आहेत. या गंभीर समस्यामुळे हैराण झालेल्या नागरिकांनी इंजिनियर अक्षय मुंडके यांच्याकडे धाव घेतली. त्यानंतर मुंडके यांनी पब्लिक तज्ज्ञ इंजिनियर समीर बहाळकर आणि स्थानिक रहिवाशांसह नुकतीच या भागाची पाहणी केली. पाहणीनंतर नाल्याचं पाणी घरात शिरण्यापासून रोखण्यासाठी आणि नकाशावरील मंजूर रस्ता पुन्हा खुला करण्यासाठी महापालिकेच्या संबंधित विभागाशी तातडीने चर्चा करून तोडगा काढण्यात असल्याचं आश्वासन सामाजिक कार्यकर्ते इंजिनियर अक्षय मुंडके यांनी दिले आहे.
नमस्कार, मी इंजिनियर अक्षय प्रमोद मुंडके. आज आम्ही फायनल प्लॉट नंबर 37 आणि 38 प्रभाग क्रमांक 12 मध्ये इथे हा सगळ्यात जुना इंडस्ट्रीयल लेआउट आहे, जिथे खूप वर्षापासून व्यवसाय करणारे पटेल समूह आहे, पटेल बांधव आहेत. पण या समूहाने शहराला इतकं काही दिलेलं आहे, पण या समूहाच्या प्रतिष्ठानाच्या समोरच रस्त्यातनं वाहणारा नाला झालेला आहे. रस्त्यात नाला आहे की नाल्यात रस्ता आहे हेच समजायला मार्ग नाही आहे. आणि ह्या गोष्टींची अडचण आज समोर आलेली आहे. सगळे पटेल बांधवांनी मला ही सुचवली, कळवली आणि त्या अनुषंगाने माझ्यासोबत आज प्लंबिंग कन्सल्टंट, प्लंबिंग तज्ज्ञ समीरजी बाळकर पण मी त्यांना घेऊन आलेलो आहे की हा विषय कसा सॉल्व्ह करता येईल. कारण मुळात अडचण ही आहे की लेआउटवर हा रोड मंजूर आहे, पण तुम्ही जर जागेवर आलात तर इथे नाला सापडणार आहे तुम्हाला, म्हणजे रोडच गायब झालेला आहे. तर हा विषय कसा सांभाळता येईल, कसा सोडवता येईल, याच्यासाठी आज आम्ही इथे सर्व जमलो आहोत आणि लवकरच आम्ही महापालिकेला याचं निवेदन देऊन हा रोड मंजूर करून घेऊ, यासाठी आम्ही सर्व नागरिक प्रयत्न करणार आहोत.
बोला.
हा संपूर्ण भाग व्यावसायिकांचा आहे, पटेल बांधवांचा आहे. हे पटेल बांधव जे धुळे महानगरपालिकेला नियमित त्यांचा टॅक्स देत असतात, साधं एवढं सगळं टॅक्स दिल्यानंतर त्यांच्याकडे इथे स्ट्रीट लाईटची व्यवस्था नाही, नाल्यात रोड आहे, त्यानंतर इथे जे काही घाणीचं साम्राज्य तयार होतं हे देखील साफ करण्यासाठी ते जर महापालिकेत कंप्लेंट करतात तर महापालिकेकडनं कर्मचाऱ्यांकडनं त्यांना सांगितलं जातं की तुम्ही स्वतः पैशांनी तुमच्या माणूस लावून घ्या आणि ते करून घ्या, टॅक्सही भरा तुम्ही आमचा आणि तुमच्याच पैशांनी तुम्ही घाण साफ करून घ्या. ते अशा पद्धतीचा प्रभागाची ही रचना झालेली आहे. तर त्यामुळे आम्ही निश्चितच महापालिकेला याच्यावर इशारा देतो की लवकरात लवकर आमची ही समस्या, ही व्यापारी बांधवांची समस्या आपण सोडून द्यावी.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.